नमस्कार, अस्त्र न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत. पाहूया आताची महत्त्वाची बातमी.
नमस्कार, मी सुनील घनवट, हिंदू जनजागृती समितीचा महाराष्ट्र आणि छत्तीसगड संघटक. आज पुण्यामध्ये वारकरी संप्रदायाच्या विविध वारकरी संघटना, देहू असेल, सोपानकाका संस्थान असेल, अशी संस्थानं, हिंदुत्ववादी संघटना, वारकरी संघटना या सर्वांनी एक महत्वपूर्ण पत्रकार परिषद घेतली. याच्यामध्ये वारीच्या कालावधीमध्ये तथाकथित पुरोगामी, त्यानंतर अंधश्रद्धा निर्मूलन समितीवाले, काही वामपंथी मंडळी, नास्तिकवादी मंडळी या ठिकाणी येऊन संतांच्या अभंगाचे चुकीचे दाखले देणं असेल, अर्धवट संतांचे अभंग सांगणं असेल किंवा त्यांचा एक छुपा अजेंडा चालवण्याचं एक षडयंत्र त्या ठिकाणी साध्य करून घेण्याचा भाग असेल. मुळात जे अंधश्रद्धा निर्मूलन समिती ज्याच्यावरती नक्षलवादाचे आरोप आहेत, त्यांचा कार्यकर्ता आता रायगड जिल्ह्यामध्ये एटीएसने त्याच्यावर पकडलं त्याला आणि त्याच्यावरती गुन्हे दाखल केलेले आहेत की जो स्वतः वैज्ञानिक जाणीवा प्रकल्पाचं काम करत होता, अंधश्रद्धा निर्मूलन समिती सक्रिय कार्य करत होता, अशा मंडळींनी वारीमध्ये येऊन श्रद्धा काय, अंधश्रद्धा काय, स्वतःचे छुपे अजेंडे चालवण्याचं काम करू नये, ही प्रमुख मागणी या ठिकाणी होती. वारकरी संप्रदायातले एक पथक या संदर्भात जागरूक राहून यांच्याकडे लक्ष ठेवेलच. सरकारने ही गोष्ट गांभीर्याने घेऊन, पोलीस प्रशासनाने ही गोष्ट गांभीर्याने घेऊन, कारण यांनी प्रचार प्रसार करत असताना काही जर अशांतता निर्माण झाली त्याची जबाबदारी कोण घेणार, या सगळ्या गोष्टी महत्वाच्या आहेत. आळंदी, देहू, पंढरपूर ही वारकऱ्यांची तीर्थक्षेत्र, त्या ठिकाणी मद्यमांस मुक्ती कायमस्वरूपी करण्यात यावी आणि वारकऱ्यांच्या तीर्थस्थानाच्या दहा किलोमीटर परिसरामध्ये अन्य धर्मियांना प्रचार प्रसार करण्यावरती बंदी घालावी. त्याचबरोबर वारी मार्गावरती ख्रिश्चन धर्मीय आपला प्रचार प्रसार करत असतात, पत्रक वाटत असतात, धर्मांतरण करण्याचा प्रयत्न करत असतात, या वारीचा गैरफायदा घेऊन या गोष्टी करू नयेत, ही मागणी आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये करण्यात आली. वारी संपायच्या आत म्हणजे आजपासूनच या संदर्भातल्या सूचना पोलीस प्रशासनाला द्याव्यात अशी मागणी या पत्रकार परिषदेत करण्यात आलेली आहे. एकादशीच्या वेळेपर्यंत जर काही मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर त्या ठिकाणी होणाऱ्या एकादशीच्या दिवशीच्या महाअधिवेशनामध्ये पुढील भूमिका ठरवून लोकांपर्यंत पोहोचवण्यात येईल. रामकृष्ण हरी. हिंदीमध्ये.